हॅलो हॅलो दहा मिनटं आहे दहा मिनट आपल्या आठ मिनटं बस सुरुवात करूया आता काय दुसऱ्या काय गोवा लांडोर बोलले तर गोवाने लांडोर कसा असतो दाखवा विशाल <laughs> गोरे ऋणानुबंध आणि लक्ष्मण झोरे पाचशे रुपयाचं पाहतो शिक धन्यवाद दुसऱ्या वारीला काय दुसऱ्या शास्त्राची गरज नाही घ्याव द्याव आणि द्याव असं देतो बघा आता बघा गमत बघा आता गमतीचे विषय मी हसून सांगितले यांनी परवाच्या वारीत अठ्ठावीस तारखेला सांगितलं माझ्यावर बारी घ्यायची असेल तर घेऊ नका झोपलं म्हणतात ना सारखं झोपलं झोमलं म्हणतात खरा झोपला आपल्याला काय झोपत नाही आपण शब्द ना शब्द त्याला तुमचा भाव बिघडत आहे यायला आपल्याला आपण झोपतो तुम्हाला कोंबडी म्हणतात कोंबडी म्हणतात अंड देते कोंट देते गोकड काय करतो कर गोकड कर लागतो असं लागतो बघायचं आता वक्ता. तो, तो तो काम बघत आणि बकडा ला माणसाला तेवढच बोलावं माणसान तेवढच बोलावं जेवढे ऐकायची आपली ऐपत आहे कारण आम्ही काहीतरी बारिश लाव बारीश करायला आलेलो आणि बोलता चांगलं येत मी एवढा सुरात गातो खुराक गातो तू एवढा गाणं बोलून टाको मी तुला बक्षीस देतो मी हाडाचा कवी आहे वाढ वाड़ वाढला नाही ही लोक कला आहे हे सातसुर विचूर आम्हाला काय आमच्या वाडवला माहिती नाही जी जी जर केलं असं गफावर गायकी केली त्याची अवलाद मी आहे एका आकडा मी गातो पण कवी हा हाडाचा लागतो या शक्ती तुर्या मी सांगतो तुमचा जो कोण कवी आहे जो कोण कवी आहे नाहीतर तुमच्यात जर दम असल तर आता इथं यायचं एक मिनिटात कुणीतरी विषय लिहायचा तुमच्या कवीन लिहायचा कवी लिहितो असल हिमत असल आई पण असल नुक तिकडे हा झोपत नाही झोपतो आता मी काळा गावक मानून माझ्या आई वडील आपलं काढलं त्यांच्याकडे मी काळ आलो आता जसं माझ्या आईवडील वडील काढलं तसं तुमच्या दुलत्यांचं पण आईवडील वडील तुमचं तुलत पण काढ मला काय प्रॉब्लेम नाही आता जर माझ्या घरात जर वेस्ट अर्थात वाया करून खेड्यातनं तुमच्या पण गेला काय अरे तुम्हाला काही शास्त्रच बोलायचं नाही असं बोला तर मी तयार आहे अरे रातभर बोलन मी लय माझ्या देवालयाचे आली त्यातल्या त्यात देत बोलणार बरं गमत कशी तुम्हाला एक ऑब्झर्वेशन करा ह्यांचं कसं असतं कमरेच्या खालचं जरा बोलायचं लागतो बिकतो झांबतो ह्या माझ्या हातात घे त्याच्यात घे मागच्या वारीला म्हणतात मी तुला काळ्या उठला बोलल्यानंतर मी म्हटलं आता मी काळा तर विजय निकम पण बोल आमच्या काळे पण काळ्या चोकीच मला म्हणतात का लाल चोकीचा नाही बरोबर आता मला सांगा त्याच्यावर ते म्हणतात त्याच्यावर काय म्हणतात त्यांची म्हणतात विजय निकमची काळी चोच कधी का बघितली म्हणजे त्यांना म्हणायचंय कमरेच्या खालचं तर मी म्हणतो गेल्या चार वाऱ्यात तुम्ही मला काळ्या तोंज काळ्या तोंडात चोच कधी घेतली माझे आता बोला माझी तोंडात चोच कधी घेतली होती सांगा राजेश हुशार ही दोन खंड आहेत ना आपण छोकून टाकतो सांगितलं तुम्ही मेला मेला अनुभव काय मी आज तुमचा श्रद्धा घालतो मी आज तुमचा श्रद्ध घालतो जेव्हा या अरे माणूस मेलेवर श्राद्ध घालतात मेलेवर जेवण कसा असा त्याला भूताटकी सारखा ना दिवस रात लागतो ला, आणि लागत राहणार प्रमाणे पहिली वारी केली त्याप्रमाणे वारी केली आता जाऊन धुडगुस घातलात कसा धुडगुस तुमच्या कवीवर तुम्हाला जो बोलायला लावणारा जो कोण हमालाय त्याच्या छाताडावर कसा थयाटा असतो तो बघायचा पहिला भाग देतो पैसे भेजले आहेत प्रणित भिंगे सिद्धेश सातणकर प्रणव भिंगे यांसून तीनशे रुपये आणि आईचा गण कायला सांगितले आहे हा फसू तू न प्रेम फसवून बाई केला हिशोबा पैकी चपैकी केला हिशोबा पैकी चपैकी आणि शुल्प विषय ह्या मारताने लेखनी पुढ पुढ राजवा

जे कोण तुला हमाल आहे त्यांनी इथं यावं एक मिनिटात गाणं बोलून दाखवायचं जो कोणी विषय दे त्याच्यावरती आणि मग लेखणी करायच्या ना तुझी तोंड लावायची अर्धासारखी बायलेला ती दाढी असते अर्धवट अर्धवट दाढी जो अर्ध माणूस आणि त्याला म्हटलं अर्धा खोळा त्याला आपल्या भाषेत येड नोवा म्हणतात हे म्हणतात आपण म्हणतो आपण म्हणतो म्हणतात मेला काय म्हणतो मी असं काय करतो आणि असंच आमचे म्हणतात मेला येड झाला असं काय हे सारखं आपलं आपलं हेम घेऊन या येड जावा काही तुमचं काय करतं येड जावा मी तसं येड जावा बोललो वाट काय बोललो राजेन बोवा येड जावा असं काय बोललो नाही जरा गमतीने बोललो राजेन मो येड जावा आता तर जातो ते आम्ही पण बघ लथ लथ व्हायचं आहे व्हायचं सुशील भारती आहेत गाणं तर या ठिकाणी अजून आले दत्तराक्षीकडे मावली दोनशे रुपये पन्नासच्या पणवाडी चौदा सप्टेंबरला पन्नाळच्या लथ बारी आहे आणि पोंडवाडीत आहे या बारीला नक्की या आणि प्रतिस्पर्धी शाहीर आहेत आपले खिरंकटर बुवा मनीषा कुणी गाव वेदवली आमच्या लांजाचे आहेत आणि त्यांच्याकडून 500 रुपयाचा पारतोषक आले आहे थँक्यू आणि निलेश पवार कवी सम्राट यांच्याकडून 200 रुपयाचा पारतोषक आले आहे एमपीएससी काय बोलले एमपीएससी आ कोतवालाची स्वप्न बघणार आणि एमपीएससी वरती बोलायचं नाही कोतवालाचं स्वप्न बघणार आहे की बिचारा तो एसटी समाजातल्या त्याच्या पोटावर पाहायला निघाले कतवाल्याचं स्वप्न सो बघणार आणि एमपीएस वरती बोलायचं नाही त्याच्या पुढे मग तकाट आजपासून बोलणार नाही मी म्हणतो आता राम दे राम दे आपलाय आपलाय मांडी मुद्दे म्हणून मांडी काय कापायची नसते यायला अजून जास्त करायला हा तुझा म्हणतो सोट्या घे आणि सोट्या काहीतरी बोलले काय सोटे घेऊन झोडून काढेल माझा एवढा लागतो तुला माझा हातात घ्या नाही तू आणि मी काय देण्यात तोंडाव ठोकला तर पुसून टाकेल तेवढाच करा तोंडाव थुकलोय ना आयुष्यभराला डाग वेगळ्या ठिकाणी टाकलेला आहे आता आलं स्वाट आता राजेंद्र गेला कुठे आला ह्याला का माझा वाट्या हय ग तर मला लय माझ्या लय माझ्या मी राजना मी काय मी जाय आता पुढचा विषय घ्याय केला विषय फळ म्हणून मी तुम्हाला तर फुळेच्या पुढचं फक्त एड जावा म्हणतात एवढंच म्हटलं आता गमत कशी अरे सगळ्यांना माहिती आहे आईच्या पोटातून आई सगळे येतात पण आईच्या पोटातून काय बाळ जन्माला येत आईच्या पोटात जो जो बाळाचा पिंड राहतो सगळ्या ब्ल्युटुथी येत नाही त्याच्यासाठी पुरुषात लागतो तिने मग तुम्ही बाईची बाजू मांडायची बाईचीच बाजू मांडायची ती सांगायची नाही हा आरतीला आल्यावर दोघं समान पण आधी तुम्ही आईचाच उद्धार करायचं आम्ही बापाचा उद्धार करणार आम्ही बोललो आईशी शिवाय आलो पण आई तुम्ही श्रेष्ठ करायची यांना ना मनाचा मोठेपणा नाही की चुका त्या बाबा सुधरायच्या धमक वेळ संपली आता बुड थांबा हे गाणं आहे तर घेतो ते हलो हलो माझंच आहे थांबा

I, I, I don't know ठिकाणी मी मंडळावरती दोन शब्द बोलतो आणि रजा घेतो ऐकलाय तुम्ही त्या लांजामध्ये आम्ही भेट मागत आला त्याच्या पायापर्यंत आला त्याने माफी मागितली हा जा म्हणून तुम्हाला ते माफ केलेलं आहे शक्ती तुरात तुमच्या मध्ये विश्वास શ્રી કોટવાડી હનુમાન મંડળ હિલ ભાસ શ્રી કોટવાડી